आणखीन एक महत्त्वाची बातमी, सावनेरच्या दुय्यम निबंधक अधिकारी Sanjana jadhav यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. महसूल मंत्री Chandrashekhar bawankule यांनी ही कारवाई केली आहे. Sanjana jadhav यांच्या चुकीच्या कार्यपद्धतीमुळे सरकारचा बारा लाख एकसष्ट हजार दोनशे एकाहत्तर रुपयांचा महसूल बुडाला असा प्राथमिक ठपका चौकशी समितीनं ठेवलाय. लोकप्रतिनिधी आणि स्थानिक नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत अठ्ठावीस ऑगस्ट रोजी राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar bawankule यांनी सावनेर इथल्या दुय्यम निबंधक श्रेणी एक कार्यालयाची अचानक पाहणी केली आणि यावेळेला कार्यालयामध्ये केवळ एक कंत्राटी व्यक्ती हजर असल्याचं पाहून महसूल मंत्र्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली. अधिक माहिती घेऊयात, प्रवीण मुधोळकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रवीण, काय घडलं होतं नेमकं आणि महत्त्वाची निलंबनाची कारवाई सुद्धा झाली आहे?
या संपूर्ण प्रकरणामध्ये नागपूर जिल्ह्यात मध्ये जितकेही ऑफिसेस आहे त्या ठिकाणी काही ऑफिसेसमध्ये अवैध पद्धतीनं कामं केल्या जात असल्याची तक्रार होती. या अनुषंगानं Chandrashekhar bawankule यांनी नागपूर जिल्ह्यामध्ये जेवढे उपनिबंधक कार्यालय आहे त्यांच्या संदर्भात माहिती मागवली. यानुसार या हे जे ऑफिस आहे ज्या ठिकाणी मेन आरोप होता सावनेर मधलं, ते दुय्यम निबंधक कार्यालय होतं, तिथे बारा लाख एकसष्ट हजार रुपयाचा महसूल जो आहे तो बुडाला आहे. यासोबतच रजिस्ट्री वगैरे जे होत असते प्लॉटची, त्याची माहिती इन्कम टॅक्सलाही द्यावी लागते. त्यामुळे नागपूर जिल्ह्यात सावनेर सोडून इतर ठिकाणी म्हणजे हिंगणा असेल किंवा बाकी जे जे तालुके आहेत त्या तालुक्यांमध्ये इन्कम टॅक्सला याची माहिती दिली नाही. त्यामुळे संपूर्ण प्रकरणामध्ये Chandrashekhar bawankule यांनी चौकशीचे आदेश दिले होते आणि सावनेर येथे आशिष देशमुख आणि Chandrashekhar bawankule यांनी थेट त्या दुय्यम निबंधक ऑफिसमध्ये जाऊन तिथे धाड टाकली आणि जाऊन चेक केलं, तेव्हा तिथे जवळपास बारा लाख एकसष्ट हजार रुपयाचा महसूल हा बुडाल्याचा त्यांच्या लक्षात आला. त्यामुळे या प्रकरणामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर जितके रजिस्ट्री होत असतात दुय्यम निबंधक ऑफिसमध्ये त्या सगळ्याची माहिती इन्कम टॅक्स ऑफिसला द्यावी लागते, ती काही दिली नव्हती. आणि त्या प्रकरणामध्ये जेवढेही दुय्यम निबंधक ऑफिसेस आहे नागपूर जिल्ह्यात त्यांची चौकशी होणार आहे. पण प्रथम दर्शनी तरी Sanjana jadhav जे आहेत त्यांनी बारा लाख एकसष्ट हजार रुपयाचा महसूल बुडवला, त्यामुळे त्यांना निलंबित करण्यात आलं.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद प्रवीण या संपूर्ण माहितीसाठी. तर अधिकारी Sanjana jadhav यांचं निलंबन झालेलं आहे, तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे महसूल मंत्र्यांच्या भेटीनंतर.